पाठीमाग म्हणजे पाठीमागे खंबीर उभे असलेले सरकार आहे त्यामुळे आम्हाला असा विश्वास आहे आणि जनतेमधून असा आवाज येत आहे की तुम्ही निश्चिंत रहा अभिजीत भाऊ अडचणाचे धनुष्यबाणावर निवडून येतील असं आम्हाला लोक म्हणजे प्रतिक्रिया येत आहेत फिरत असताना आणि महिला तर एकदम खुश आहेत महिलांपर्यंत कशा पद्धतीनं पोहोचू लागू आम्ही घरोघरी जाऊन महिलांना म्हणजे आम्ही बोलायच्या अगोदरच महिला डायरेक्टली बोलतात की लाडकी बहीण म्हणजे सर्व महिलांना म्हणजे जागृत झाले आहेत त्यांना सांगायचं काम नाही आहे की एकनाथजी शिंदे म्हणजे आम्ही बोलतो तुम्ही मत कोणाला देणार ते एकनाथजी शिंदे ज्यांनी लाडली बहीण आणली ज्यांनी पन्नास टक्के आरक्षण एस टी बस प्रवासामध्ये दिलं आहे तीन सिलेंडर महिलांना वर्षाकडे दिले आहे म्हणजे महिलांच्या पाठीशी सरकार आहे त्यामुळे महिलांना एक काहीतरी एक म्हणजे एक म म्हणजे काय म्हणतात त्याला हक्काचं एक घर असं म्हणजे हक्काचे एक नेतृत्व हक्काचे एक स म्हणजे सक्षमीकरण होण्यासाठी महिला सक्षमीकरण होण्यासाठी आणि महिला आत्मनि आत्मनिर्भर होण्यासाठी एक महिला आपल्या कुटुंबातील निर्णायक क्षमता घेण्यासाठी ही लाडलीबेन योजना काढली आहे म्हणजे महिलांना कुठेतरी एक आपल्याकडून स्वावलंबन म्हणजे होण्यासाठी एक म्हणजे योजना आहे असं मला वाटतं आपल्यासोबत शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख आहेत दादा कशा पद्धती मतदारांपर्यंत पोहोचतात आता कारण की एकदा दोन दिवसात प्रचार सुद्धा थापावा लागेल कशा पद्धतीने लवकर लवकर लोगर मतदारांपर्यंत पोहोचतात सगळ्यात पहिले महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सगळ्यांनाही सांगू इच्छितो की दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचा ग्रामीण आमचा इलेक्शन लागायच्या आधीच दोन राऊंड आमचे पूर्ण झाले आहेत सध्याच्या घटनेला आम्ही भाजपचे पदाधिकारी राष्ट्रवादीचे पदाधिकारी शिवसेनेचे पदाधिकारी हे शहरामध्ये हाऊस टू हाऊस प्रचार करत आहेत त्यामुळे प्रचाराला अतिशय वेग आला आहे एकीकडे अभिजित भाऊ स्वतः प्रचार करतात त्यांच्या निषेध शहरामध्ये प्रताप करतात आणि त्यांचे वडील आनंद राहू मतपूर सकलम होते म्हणजे असं तिन्ही बाजूनी सगळीकडे हाऊस टू हाऊस प्रचार चालू आहे आणि अभिजितदा हे काळ्या जगडावरची भगवी रेग आहे की निवडून येणार म्हणजे निवडून येणार दऱ्यापूर्ण सांगतो नक्कीच येत्यात एक ते दोन दिवसात प्रचार सत्राला सुद्धा स्टॉक लागणार आहे आणि शिवसेना शिंदे गटाचे सर्वच उमेदवार आपापल्या प्रचार सत्राला जोमाने तयार सुरू आहे